अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ ग्रंथाविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये सारामृताचं पारायण सुरू असेल. बरेच लोक जे आहेत ते संकल्पाने पारायण करतात, पण तरीही मला नेहमी कमेंट येतात की ताई, आम्ही सारामृत पारायण करायला सुरुवात केली की आमच्या घरात अडथळे का येतात, आम्ही पारायणाला सुरुवात केली की आमच्या घरात वादविवाद का वाढतात, जी न येणारी संकट आहे ती संकटही आमच्या घरात का येतात. आम्ही 51 पारायणं केलेली आहेत, आम्ही 21 पारायणं केलेली आहेत, आम्ही 2 वर्षभर पारायण करत आहोत, मात्र तरीही आम्हाला अनुभव का येत नाहीये किंवा आम्हाला त्या पारायणाचा लाभ का होत नाहीये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांच्याच या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. शिवाय सारामृताचं पारायण कसं करावं, नक्की कुठला ग्रंथ पठण करावा, त्याचबरोबर हे पारायण करत असताना शीघ्र फल मिळण्यासाठी कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत, या पारायणाचा आपल्याला पुरेपूर लाभ होण्यासाठी कुठले नियम आपण पाळले पाहिजेत, याबद्दलची सविस्तर आणि अत्यंत योग्य असणारी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वामी सारामृत पारायण. बघा, सारामृत नावातच सगळं आहे, कारण या ग्रंथात संपूर्ण अमृत आहे. या ग्रंथात संपूर्ण महाराजांचं वर्णन केलेलं आहे. हा ग्रंथ अत्यंत पवित्र आहे आणि या ग्रंथाने लाखो करोडो लोकांच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. हा ग्रंथ जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात करता, ज्या दिवशी तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू इच्छिता, तर तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करत असताना सगळ्यात पहिले संकल्प करायचा आहे. बरीचशी लोकं संकल्प करतात, पण बरीचशी लोकं संकल्प करायला विसरतात. बघा, आपण नित्यसेवेमध्ये दररोज जे 3 अध्याय वाचतो हे वेगळं आहे. जी आपली नित्यसेवा आहे आपण नित्य नियमाने ती करत असतो. पण जेव्हा तुम्ही संकल्पाने या ग्रंथाचं पारायण करता तेव्हा 100 काय 1001% मी तुम्हाला सांगते, हा ग्रंथ नक्की अनुभव देतो. जेव्हा आपण देवाला सांगतो की देवा माझी ही इच्छा पूर्ण करा किंवा मला हे द्या, आपण जेव्हा नुसतं असं सांगतो तेव्हा ती गोष्ट थोडीशी लांबणीवर असते, ती कधी मिळेल याची आपल्यालाही शाश्वती नसते. पण जेव्हा आपण देवाला सांगतो की या 7 दिवसात मी मनापासून तुझी सेवा करणार आहे, हे 7 दिवस मी दिवसभर नामस्मरण करणार आहे, या 7 दिवसात मला अनुभव हवा आहे, आणि मग आपण ते ठरवतो आणि देवाशी बोलून आपण अगदी 7 दिवसाचं एखादं पारायण किंवा कुठेतरी सेवा सुरू करतो आणि त्या सेवेने जेव्हा आपण 7 दिवस पूर्ण करतो ना, तेव्हा त्या 7 दिवसात आपल्याला देव ते नक्कीच देतो. कारण जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा देव बांधील असतो आणि जेव्हा तो बांधील असतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपण जे मागतो ना तो आपल्याला नक्की देतो. फक्त हे जे पारायण आहे हे कधी करावं, तर तुम्ही आठवड्यातल्या कुठल्याही वारापासून सुरू करा. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, कुठल्याही वारापासून. पण आता आपल्या स्वामींचा वार गुरुवार आहे, आपण गुरुवारपासून संकल्पाची सेवांची सुरुवात करतो. मग गुरुवारपासून केलं तर अत्यंत उत्तम. गुरुवारपासून तुम्ही स्वामी सारामृत या ग्रंथांचं पठण करू शकता. दररोज तुम्ही 3 अध्याय, 3 अध्याय, 3 अध्याय असं जरी केलं तरी 21 अध्याय आहेत. 7 दिवसात तुमचं एक पारायण होईल. ज्यांना घरी थोडा मोकळा वेळ असतो तर ते लोक एक पारायण देखील करू शकतात. दररोज संपूर्ण 21 अध्याय वाचायचे, एक पारायण. दुसऱ्या दिवशी पुन्हा 21 अध्याय वाचायचे, दुसरं पारायण. तिसऱ्या दिवशी पुन्हा 21 अध्याय वाचायचे, चौथं पारायण. तुम्ही 7 पारायणांचा संकल्प करा, तुम्ही 11 पारायणांचा संकल्प करा, तुम्ही 21 पारायणांचा संकल्प करा किंवा तुम्ही 51 पारायणांचा संकल्प करा. तुम्ही 108 पारायणांचा देखील संकल्प करू शकतात. ठीक आहे. संकल्पयुक्त कुठलीही सेवा करत असताना लक्षात ठेवा, मांसाहार वर्ज्य असतं. चुकूनही आपल्याला त्या सेवेत मांसाहार करायचं नसतं. बरीचशी लोकांची चूक इथेच होते आणि मग आयुष्यात अडथळे वाढत जातात. जेव्हा तुम्ही एखादी सेवा, एखादी गोष्ट करायला लागता आणि जेव्हा तुम्ही तिच्या म्हणजे त्या गोष्टीची चुकीची गोष्ट, त्याच्या विरुद्ध तुम्ही एखादी गोष्ट करता तेव्हा त्याचा दुष्परिणाम होतो, त्याचा दोष लागतो. आणि जेव्हा तुम्हाला दोष लागतो तेव्हा मग त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला चुकीचे भोगावे लागतात. म्हणून बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असंख्य अडथळे येतात. पारायण केलेलं आहे, महाराज मी 108 पारायण करेल, मी 51 पारायण करेल, माझी ही ही इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण करा किंवा माझ्या आयुष्यात हे मला हवं आहे ते मला द्या. पारायणाला सुरुवात करतो, 2-3 दिवस मस्त जातात, पण त्याच्यानंतर मांसाहार करतात. जर तुम्ही पारायणामध्ये मांसाहार करत असाल तर ती सेवा तिथेच व्यर्थ जाते. त्यामुळे सगळ्यात पहिला नियम आहे, कुठलीही सेवा असेल, कुठलीही, तर ती सेवा करत असताना, संकल्पाची सेवा करत असताना त्यात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. ही पहिली गोष्ट. त्यानंतर बघा, आपण जेव्हा महाराजांच्या समोर बसतो पहिल्याच दिवशी तेव्हा बऱ्याच वेळा आपला संकल्प चुकतो. कारण आपण संकल्पात फक्त मागत जातो, महाराज मला हे द्या, महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मला ते द्या. ठीक आहे, तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, तुम्ही महाराजांना सांगितली. वारंवार तुम्ही काहीतरी मिळवण्यासाठी, वारंवार काहीतरी मागण्यासाठी, काहीतरी तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही पारायण करत असाल तर ते पारायण तुम्हाला कधीही सार्थकी लागणार नाही. लक्षात ठेवा, पारायण आपण करतो ते वाचत असताना महाराज आपल्याला आपल्या मनातलं ओळखून देतातही, पण ते पारायण निस्वार्थ असावं. मनात स्वार्थ ठेवाल, फक्त काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी मागण्यासाठी जर तुम्ही पारायण करत असाल तर हे पारायण अडथळे देतं.
आणि म्हणून बऱ्याच लोकांच्या आयुष्यात किंवा बऱ्याच लोकांच्या घरात काय होतं, पारायण सुरू केलं की घरात वादविवाद होतात, काहीतरी सुतक येतं, काहीतरी म्हणजे असा अडथळा येतो की ते पारायण थांबतं. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे कुठलीही सेवा करता किंवा निस्वार्थपणे कुठल्याही सेवेचा तुम्ही संकल्प करताना, तेव्हा देव देखील ती सेवा अगदी यशस्वीपणे घडवून घेतो. म्हणून जर तुमच्याकडनं अशी काही चूक घडत असेल की फक्त स्वार्थ मनात ठेवून फक्त मिळवण्यासाठी मागण्यासाठी तुम्ही पारायण पारायण एकावर एक पारायण करताय, तर ती पारायण तुम्हाला लाभ देणार नाही. मनातील पूर्ण स्वार्थ बाजूला ठेवा, स्वामींच्या भक्तीने, श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही पारायणाला सुरुवात करा. हे पारायण 7 दिवसात तुम्हाला नाही लाभदायक ठरलं तर तुम्ही मला सांगा. आता <clears throat> जे पारायण आपण करतोय त्या पारायण कालावधीमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण हे शांत, सौम्य, समाधानी, आनंदी ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की या पारायण काळामध्ये साक्षात दत्तगुरूंचा, महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास आपल्या घरात असतो. एकदा तरी या पारायण काळात एकदा तरी ते आपल्या घरात भ्रमंती करत असतात. आणि जर या पारायण काळामध्ये तुम्ही पारायण केले पण त्याच्या पुढच्या क्षणात पारायण उठलात आणि कोणाशी तरी वाद घातलात, पारायण करून उठलात आणि कोणाची तरी निंदा केली, पारायण केलं छानपैकी झालं आणि त्यानंतर कोणाला तरी काहीतरी बोललात, कोणाचं तरी मन दुखावलंय, तर लक्षात घ्या हे पारायणही तुम्हाला सार्थकी ठरणार नाही. पारायण करत असताना त्या पारायणामधील म्हणजे प्रत्येक ओवी, प्रत्येक शब्द हा मनापासून पठण करायचा आहे आणि पारायण झाल्यानंतर किंवा पारायणाच्या कालावधीत घरातील वातावरण हे पूर्ण शांत आणि सौम्य ठेवायचं आहे, तरच तुमच्या घरामध्ये महाराजांचा वास राहील आणि तुमच्या घरामध्ये सुख राहील. ठीक आहे, बऱ्याच वेळा आपण काय करतो, पारायण करायला बसलो की जांभया येतात, झोप येते, आळस येतो, डोक्यात घाण विचार येतात, मनात घाण विचार येतात. आता असं का होतं याच्या बऱ्याचशा कमेंट्स मला असतात, म्हणून सांगते. एकाएकी जेव्हा तुम्ही सेवा करायला बसता, बरीच लोक एकाएकी सेवा करायला बसतात. जी लोक बघा नित्यनियमाने सेवा करतात, पहाटे, रात्री, बेरात्री सेवा करतात, त्यांना काहीच सेवेचं वाटत नाही, सवय पडलेली असते त्यांना, दिवस रात्र सेवा, दिवस रात्र सेवा ते करत असतात. त्यांना कधीच तुम्हाला झोप येताना, जांभई येताना, त्रास होताना, खाज येताना, काहीही होताना तुम्हाला दिसणार नाही. पण जी लोक एकाएकी सेवेत येतात, एकाएकी सेवेत बसतात ना, त्या लोकांना जाम अडथळे येतात. आता का? तर जेव्हा आपण सेवेत येतो, नव्याने सेवेत येतो किंवा आपण बऱ्याच दिवसांनी सेवा करायला सुरुवात करतो, तेव्हा ती सेवा पॉझिटिव्ह असते, ती सेवा पवित्र असते. पण आपल्या अवतीभोवती, आपल्या घरात खूप निगेटिव्हिटी असते, खूप जास्त अवलक्ष्मी असते, वाईट शक्ती असते, बाधा असते. आणि जेव्हा आपण काहीतरी घरात चांगलं किंवा चांगले उच्चार, चांगले स्तोत्र, मंत्र म्हणायला सुरुवात करतो, तेव्हा त्यातून निघालेली ही जी शक्ती आहे किंवा त्यातून निघालेली जी पॉझिटिव्हिटी आहे ती आपल्या अवतीभोवती असणाऱ्या निगेटिव्हिटीला घराच्या बाहेर काढत असते, घराच्या बाहेर ती संपवत असते. म्हणून जे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती या सकारात्मकतेला त्रास देत असते. म्हणजे आपण जे पूजापाठ करत असतो किंवा आपण मंत्रस्तोत्र करत असतो तर त्यावेळेस आपल्याला त्याचा त्रास होत असतो, कारण ही नकारात्मक शक्ती जी आहे ती आपल्याला उठवून पळवून लावण्याचा प्रयत्न करत असते. पण आपण संकल्प केल्यानंतर ठरवायचं, कितीही अडथळे आले तरी मी उठणार नाही, हलणार नाही, मी मनापासून मनोभावे सेवा करणार, मी मनापासून पारायण करणार. पूर्ण विश्वासाने कितीही त्रास होऊ दे तुम्ही बसाल, 1 2 3 4 5 दिवस त्रास होईल, पण त्याच्यानंतरचा तो जो त्रास आहे तो पूर्णपणे समाप्त होईल. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवा, पारायण करत असताना जर काही त्रास झाला तर तो त्रास आहे, तो जो काही त्रास असेल तो थोडासा दूर ठेवा, मनाला समजवा. 2 ते 3 दिवसानंतर जो काही तुम्हाला त्रास होत असेल तो नष्ट होईल. त्याचबरोबर बघा आता सारामृत ग्रंथ कुठून घ्यायचा. मी थंबनेलला जो लावलेला आहे, म्हणजे आपल्या बॅनरला जो फोटो आहे, मी तरी आत्तापर्यंत त्याच ग्रंथाची पारायण केलेली आहेत, कारण तो जो ग्रंथ आहे तो आपल्या गुरुपीठ ग्रंथ आहे. कुणाकडे अक्कलकोट स्वामी सारामृत आहे, कुणाकडे गुरुपीठ स्वामी सारामृत ग्रंथ आहे, वेगवेगळे प्रकार आहेत, बरीचशी पुस्तकं आहेत. आता मलाही त्याच्याबद्दल इतकं काही माहिती नाही, पण बरीचशी लोकं अक्कलकोटी जे आहे, अक्कलकोटचं जे स्वामी सारामृत आहे त्याचं पारायण करतात, आणि बरीचशी लोकं मी जो बॅनरला फोटो लावलेला आपल्या गुरुपीठचं जे आहे तर त्याचं पारायण करतात. आता मी तरी त्याचं केलेलं आहे आणि तुम्हाला खरं सांगते, मला या ग्रंथाचे खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. फक्त संकल्प मनापासून ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत त्या पाळा आणि त्यानंतर सारामृताचं पारायण करा. 101% सांगते, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.